N S S
हा.
कुठला का नाही?
गावातल्या माणसाला माहिती आहे कुठं फुटते.
हा?
गावातल्या माणसाला माहिती आहे कुठं फुटते. कांदा कुठं फुटते माहित आहे. लयच कांदा कठीण दिसते.
नाही नाही, फुटलाय का नाही?
हा, ओके ओके.
म्हणजे काय कुठून कुठून जिल्हा कुठला कुठला
Not me, but you. N S S, N S S, We want success. N S S, N S S. We want success. झाडे लावा, पाणी अडवा.
बाद झालं इथं.
भारत की नारी है, कोई नहीं चिंगारी है। हम भारत की नारी है, कोई नहीं चिंगारी है। हम भारत की नारी है।
बघा, त्यांची संख्या वाढल्यामुळे कसं वाटलं कामामध्ये? काय काय काम केलं तुम्ही? तुझं वय किती आहे? वय किती आहे वय? सगळ्यात मला काय वाटतं, कुठे गेला आमचा? भोसले सरकार या वयात. चला, येऊ का? हा, इकडे, इकडे, इकडे. हे बारका बारका इकडे बारका कुठे गेला? जरा. हे सर.
फोटो काढायला हा देवकर हा मिलिटरी मॅन आहे, याचा मुद्दामून फोटो यासाठी घ्या.
दादा दादा कुठं आहे?
माईक पुढे येणार नाही भाऊ, सगळे या पाठीमागे सर्व.
माणसं कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं,
मोबाईल.
कशी मातीत मातीत मळतात माणसं,
कशी मातीत मातीत मळतात माणसं,
कशी खात्यात जीवाला कसता,
कशी खात्यात जीवाला कस्ता,
कशी खात्यात जीवाला कसता,
कशी खात्यात जीवाला कस्ता,
माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता,
माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता,
काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता,
काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता,
माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता.
माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.
काळ्या बापाच बापाच हिरव रान,
काळ्या बापाच बापाच हिरवं रान,
काळ्या बापाच बापाच हिरव रान,
काळ्या बापाच बापाच हिरवं रान,
काळ्या माईन माईन पिकवलंय सोनं,
काळ्या माईन माईन पिकवलं सोनं,
काळ्या माईन माईन पिकवलंय सोनं,
काळ्या माईन माईन पिकवलं सोनं,
त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता,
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 माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता,
माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता,
काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता,
काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता,
माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता.
माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.
इथं डब्यात डब्यात साखर गोड,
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 तिथं बापाच्या बापाच्या अंगाला फोड,
इथं बापाच्या बापाच्या अंगाला फोड,
तिथं बापाच्या बापाच्या अंगाला फोड,
इथं बापाच्या बापाच्या अंगाला फोड,
भाव ठरतो र त्याला न पुसता,
भाव ठरतो त्याला न पुसता,
भाव ठरतो र त्याला न पुसता,
भाव ठरतो त्याला न पुसता.
गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता,
काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता,
माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता,
माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.
गावा दुष्
दुष्काळ गिरट्या घाली,
गावा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली,
जवळ दुष्काळ दुष्काळ गिरट्या घाली,
गावा गावाला गावाला नाही वाली,
जवळ गावाला गावाला नाही वाली,
गावा गावाला गावाला कुणी नवाली,
जवळ गावाला गावाला कुणी नवाली,
सुगीत कशा घालतात गस्ता,
तुझी कशा घालता
माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता,
माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता,
काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता,
काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता,
माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता,
माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता,
माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता,
माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.
धन्यवाद. वॉटर कप मध्ये Bhosare गावानं मोठा सहभाग नोंदवलेला आहे. खरं बघितलं तर या राज्यामध्ये जलयुक्त शिवार योजना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हातामध्ये घेतली आणि बघता बघता ही जलयुक्त शिवार योजना ही जनतेची एक चळवळ बनलेली आहे आणि जनतेला पाण्याचं महत्त्व समजलेलं आहे. एकेकाळी म्हटलं जायचं की पाण्यासाठी देशामध्ये आणि जगामध्ये युद्ध होती, परंतु आम्ही युद्ध होऊ देणार नाही, कारण पाण्याचा थेंबा थेंबाचा आम्ही योग्य वापर आणि नियोजन करू. अशा पद्धतीनं गावगाड्यातला शेताभातात राबणारा शेतकरी आणि त्याची माई माऊली आणि सगळा तरुण युवक वर्ग आज कामाला लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. एक वेळा चळवळ एखादी बनली आणि सगळा समुदाय कामाला लागला की शासनही त्यांच्याबरोबर कामाला लागत असतं. आणि आज खऱ्या अर्थानं या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रांत असतील, कृषी खात्याचे अधिकारी, सगळेच विभाग अगदी मनापासून कामाला लागलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि ही एक जलक्रांतीच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार.
काल तुम्ही अ, साताऱ्यामध्ये पत्रकारांशी बोलताना असं म्हणाला की पाण्याची भूगर्भातली पातळी वाढवण्यासाठी काही नवीन योजना तुम्ही आणता, त्या योजना काय आहेत जेणेकरून याही लोकांना उत्साह वाढेल की आपण आप- आपण जे काम करतोय आपल्या आपल्यावर लोकांचं लक्ष आहे.
जी गावं वॉटर कपमध्ये किंवा स्वतःहून पुढे येऊन पाणी अडवण्याचं काम करत आहेत आणि जलयुक्त शिवार योजनेमध्ये ज्या गावांचं काम पूर्ण शंभर टक्के होऊ शकलेलं नाही, पण गावं श्रमदानानंतर काम करायला पुढे आले तर निश्चितपणानं वेगवेगळ्या माध्यमातून त्या गावांना मदत केली जाईल. मग त्या ठिकाणी चरखुदई असेल, सिमेंट मातीचे बंधारे असतील, याच्यासाठी त्या ठिकाणी त्या कामांना गती आणि मंजुरी देण्याचं काम युद्ध पातळीवरती होईल. भूगर्भातली पाण्याची पातळी वाढणं गरजेचं आहे, कारण सह्याद्रीच्या कुशीत असणारे सातारा हा जिल्हा आहे किंवा सांगली असेल तर या ठिकाणी खडक जवळ आहे आणि त्यामुळं या ठिकाणी रिच रिचार्जिंग वॉटर पद्धतीचा उपयोग वापर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भूवैज्ञानिक खात्याच्या माध्यमातून करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं ज्या ठिकाणी सिमेंट आणि मातीचे बंधारे घेतले जातील त्याच्यामध्ये किंवा पिण्याच्या पाण्याच्या विहिरी असतील तिथं रिचार्जिंग बोरवेल घेण्याचं काम सुद्धा आम्ही युद्ध पातळीवरती आणि तसं प्लॅन तयार करून करणार आहोत.
गाव करील ते राव करील काय असं म्हटलं जातं. आज ही एकी बघितल्यावर तुम्ही काय राज्यातल्या जनतेला संदेश द्याल?
नाही, राज्यातल्या जनतेनं खऱ्या अर्थानं पाण्याचं महत्त्व ओळखून मोठ्या योजना व्हायला फार दीर्घकाळ जात असतो आणि तोपर्यंत अनेक पिढ्या ह्या दुष्काळामध्ये वंचित राहत असतात, पाण्याविना वंचित राहत असतात. त्यामुळे जे पावसाचं पाणी आहे ते पाण्याचा थेंब थेंब अडवूया, जमिनीमध्ये मुरवूया आणि त्याचा काटकसरीनं वापर करूया. या पद्धतीनं जनतेनं सहभाग यामध्ये घेतलेलाच आहे आणि तो सहभाग जर मोठ्या प्रमाणामध्ये असाच सुरू राहिला तर निश्चितपणानं पाण्याच्या संकटापासून आम्ही खऱ्या अर्थानं आम्हाला दिलासा मिळेल आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुद्धा रोखायला मोठ्या प्रमाणामध्ये यातून मदत होईल. आणि म्हणूनच हा कार्यक्रम राज्य सरकारचा मुख्य कार्यक्रम म्हणून या कार्यक्रमामध्ये राज्य सरकार जातीनं काम करत आहे.
आणि लोकांमध्ये इतका उत्साह आहे, कारण पाणी काय की जीवनासाठी बेसिक नीड आहे आणि हे काम जर झाले तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की पाण्याचा प्रॉब्लेम मिटून जाणार, शाश्वत शाश्वत पाण्याचा प्रॉब्लेम मिटून जाणार. आणि हे सगळा पट्टा आहे उमाळच्या आणि पुढे सोलापूर जिल्ह्यात ते जातो, हे सगळा पाणी टंचाईचा पट्टा आहे आणि लोकांची प्रॉब्लेम सॉर्ट आउट होतील, त्यामुळे लोकांमध्ये इतका उत्साह आहे प्रचंड. हे बघून मला खूप आनंद आणि उत्साह वाटते. आणि वॉटर कप आणि जलयुक्तचा खूप चांगलं काम करू हा जिल्ह्यात ह्याचा उत्साह माझ्या मनात हे सगळ्यांना बघून येत आहे आज.